हॅलो गायज, मी शिवम काजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे आणि कोकणातल्या रानभाज्या खाण्याची वेगळीच मजा असते. तर मित्रांनो, आपण मागे भारगीची भाजी, फोडशीची भाजी सर्व आपण खाल्ले आणि आता भारगीच्या भाजीवरती पावसाळ्यामध्ये हे गणपतीजवळ की तुरे येतात, निळ्या रंगाची फुले येतात आणि तसं तूर असतो, त्याची देखील भाजी खूप छान लागते. तर आता मी चाललो आहे रानात आणायला, घरातून निघालो आहे. ते आपलं घर आहे, सुपारी नारळीवर लावला. तर आपण इकडे चाललो आहे रस्त्याने आणि रानात चाललो, तिकडे महादेवाच्या पायथ्याकडे चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो, इकडून आता गावातून बाहेर जायला लागेल, रस्त्यावरून तिकडे वाटेल आतमध्ये. तर इकडे भात शेती इकडे पाहू शकता आपण, भात लावणी झाले सर्व कोकणात. इकडे पाण्यातून जायला लागते, खांड आहे इकडे बघा, असं पाणी तुम्हाला त्याला खांड बोलतात. सगळा पाण्याचा प्रवाह सर्व तिथून बाहेर पडतो आणि तिथे तुंबळ जातं पाणी, म्हणजे रेती वगैरे माती वाहून नको जायला पाणी भरलं तरी. तर मित्रांनो, आता खांडीतून बाहेर बघा, वाटा बघा, सर्व हे झाले, नाले पडलेत वाटेला, वाटेत खेकडे असतात बघा, बिल आहेत मोठे मोठे भेटतात आता, खुब्या पण आहेत. सर्व भात शेती, भात शेती हिरवीगार अशी भात शेती आपण पाहू शकतोय बघा, खूप छान. तिकडे आपण भात लावणी बघितली, तिकडे नाचणीची लागवड आहे बघा. सुक्या मालावरती नाचणी आणि वरी लावली जाते, तिकडे नाचणी लागवड केलेली आहे बघा. नाचणी तिकडे आपली होली आहे, इकडे आपण होली पेटवते बघा. तो होम आहे आणि छोटी होली हे तिल्या बिल्या पेरलेले बघा, तिल्या तिकडे तवशी, तिकडे चवली पण घातलेल्या आहेत, होलीवरती घातलेल्या बघ. चवलीच्या शेंगा चोरायला मजा येतील, चवलीच्या तवशी बिवशी, तवशी चिबडा पण आहे, चोरायला मजा येते. तर पुढे जाऊया, त्या रानात जायचं आपल्याला तुरे शोधायला. आहेत की काय बघायला लागतील, काय लोकं काय ठेवत नाहीत मसाडी लोकांसाठी. हो तुरं आहेत, तुरं आहेत. तर मित्रांनो, इकडे आपण बघा मालावर चाललो, रुकीच्या मालाकडे. इकडे रस्त्यातून सोडून आपण इकडे इकडे आता ती मला त्या कोपऱ्यात तुरे दिसत आहेत, तिथे मग दाखवतो कसं तुरे असतात ते. आता इकडे वाट काढत जातो, आज भरपूर तुरे न्यायचे आहेत. महादेव टेपे भेटतील, पण इथला आधी खालचं नेतो. इकडे बघा जाळीत भारग्याच्या भाजीवरती तुरे येतात. तर मित्रांनो इकडे बघा, वाव खूप छान, भरपूर आहेत जाळी आहे, जाळीतनं बघून, कारण साप बीप असतात जाळीत. हे बघा निळी निळी फुलं येतात, ती खायला मस्त असतात. मग आता आपण ते काढूया तोडून, पिशवी आणले, पिशवीत भरतो.
मित्रांनो पावसाचं जंगल खूप वाढतं, तर मित्रांनो आता गवत पण वाढलं आहे खूप, तर मी आता जास्त रानात शिरत नाही. रस्ता आहे त्याच्यानंतर चालतोय, तर रस्त्याला असतील ते घेणार जवळजवळ. आता इथे बघा, इथे पण दिसत आहेत. इकडे वरती मोर वरडतोय, बघायला लागेल मोर कुठं आहे काय. आता हे काढतो आणि पुढे जातो. मित्रांनो एवढे जमवले आहेत. आता इकडे पण दिसते तुरे बघा, इकडे तिकडे ते पण काढतो आता जाऊन. इथून चढतो, गटार आहे हा रस्ता रोखीत जातो हा इकडे. पण काय रस्त्यावर काय डांबर पडले नाही, भरपूर पैसे पैशाले खाऊन आता काय होत नाही. चला हे काढून घेतो. इथे उडी मारू काय, ढगरायचो बिगरायचो नाही, आहे मजबूत. हे बघा काढून घेतो. हे बघा मस्त वाटतात निली निली फुलं हिरव्या झाडावरती, खूप छान दिसतं हे बघा. आपली एक पिशवी भरले तुरे, बघा पूर्ण पिशवी भरले, दाबून आणलेत, तरी पण खूप सारे होते अजून पण मी काढले नाहीत. तर मित्रांनो आता जेवढे काढले ते मला दोन तीन दोन ते तीन दिवस ते पुरतील एवढी भाजी होईल यांची. तर मित्रांनो आम्ही काय दोन माणसं काही जास्त काय लागत नाही, फक्त तीन दिवस हे चालतील तुरे, खूप छान लागते खायला. आता त्यांची फुलांची वगैरे निवडायची असते, त्यांची भाजी करायची असते, खूप छान असते. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून जरूर करा. आणि तुम्ही पण देखील असं खाता का ही अशी भाजी, तर आणि तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात ते कमेंट करून जरूर करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तर मित्रांनो आता मी चाललो आहे घरी. तर मित्रांनो पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.